विटाळ झालं तर पूर्वीच्या काळातली गोष्ट आहे. एक आमच्या माता भगिनीला हात लावायचा नव्हता, म्हणून तिनं पोतं टाकलं, तांब्या पालता घातला, बसली बाजूला. तिचा नवरा बाहेर गेला होता, सुशिक्षित शिकलेला पण व्यवहार शून्य, व्यवहाराची अक्कल नव्हती. आल्यावर बायकोला म्हणलं जेवायला वाढ. ती म्हणली केलं नाही, स्वयंपाकच केला नाही. तू मला का केला नाहीस? म्हणली मला करायचं नाही. आणि तू मला कशामुळं करायचं नाही? म्हणली करायचं नाही. म्हणजे कशामुळं करायचं नाही? आणि तो मला पण कशामुळं करायचं नाही? म्हणले हे का पागल आहे का, कायला काय सांगावं? मग त्याला काहीतरी पाठवा. म्हणते ती म्हणली मला कावळा शिवला आहे. म्हणले मग आता 4 दिवस काय करता येत नाही, तुम्हीच करा खान, मला बी खाऊ घाला. आणि देवपूजासुद्धा केली नाही म्हणले अजून. ते देव सवळं गुंडाळून गेलं देवपूजा करायला गेलं तर तिथं तुपही नाही, तेलही नाही, डालडा नाही. ते मला इथं तर काहीच नाही. म्हणले आणा की दुकानावरून, रोडच्या पलीकडे दुकान आहे. मग त्यांना डालडा घेतला आणि ते कागदावर घेऊन असं इकडे निघालं. पण निघताना काय नाही, 2 कावळे आले, ते कागद उचलला पळून गेले. हे घरी गेलं, पोतं टाकलं, तांब्या पालता घातला आणि बसलं बाजूला. त्याची बायको म्हणते का म्हणलं मला तर आता आठ रोज काय करायला जमत नाही, आता काय हे सगळं.